उमरखेड पुसद महामार्गावर पालकांसह ग्रामस्थांचा रास्ता रोको आंदोलन. गेल्या पंचवीस जानेवारी रोजी Student Welfare English Medium School Dahagaon येथील विद्यार्थी महिमा सरकाटे हिचा स्कूल बस अपघातात मृत्यू झाला होता. तिच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यासाठी पळशी फाटा येथे तिसऱ्यांदा आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी पळशी फाट्यावर पालकांसह ग्रामस्थांनी दिनांक पंचवीस फेब्रुवारीला पाच तास रास्ता रोको आंदोलन केले. या दरम्यान उपविभागीय अधिकारी आंदोलनकर्त्यांना आश्वासन दिल्याने आक्रोश कमी झाला. परिसरातील पालक, विद्यार्थी व महिलांचा या ठिकाणी प्रचंड प्रमाणात सहभाग दिसून आला. अकरा वाजतापासून रास्ता रोको आंदोलनाला प्रारंभ केला तर सायंकाळी चारच्या वाजच्या दरम्यान S D P O Hanumant Gaikwad यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. तसेच पोफाळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज दाभाडे यांच्याकडून या अपघाताचा तपास काढून ही जबाबदारी आता उमरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार शंकर पांचाळ यांच्याकडे देण्यात आला आहे.